कोका कोला पिऊन मला झाली सर्दी, कोका कोला पिऊन मला झाली सर्दी, रावांचं नाव ऐकण्यासाठी खूपच झाली गर्दी, रावांचं नाव ऐकण्यासाठी खूपच झाली गर्दी. होळीची करते पूजा, श्रीकृष्णाची करते आरती, होळीची करते पूजा, श्रीकृष्णाची करते आरती, राव आहेत माझ्या जीवनाचे सारथी, राव आहेत माझ्या जीवनाचे सारथी. साता जन्माच्या जुळल्या गाठी, साता जन्माच्या जुळल्या गाठी, रावांचं नाव घेते खास तुमच्यासाठी, रावांचं नाव घेते खास तुमच्यासाठी. केळीच्या पानावर एक रुपयाचा बंदा, केळीच्या पानावर एक रुपयाचा बंदा, रावांच्या बहिणी माझ्या आवडत्या नंदा, रावांच्या बहिणी माझ्या आवडत्या नंदा. भिंतीला होते घड्याळ, घड्याळात वाजला एक, भिंतीला होते घड्याळ, घड्याळात वाजला एक, रावांचं नाव घेते डॅश डॅश परिवाराची लेक, रावांचं नाव घेते डॅश डॅश परिवाराची लेक. मुंबई ते पुणे पेरला भरपूर लसूण, मुंबई ते पुणे पेरला भरपूर लसूण, राव गेले थकून तर त्यांना पा पालखीत आणा बसून, राव गेले थकून तर त्यांना पालखीत आणा बसून. जमले आहेत सगळे सासूबाईच्या दारात, जमले आहेत सगळे सासूबाईच्या दारात, रावांचं नाव घेते आता तरी येऊ द्या घरात, रावांचं नाव घेते आता तरी येऊ द्या घरात. करता करविता ईश्वर त्याच्यावर टाकते भार, करता करविता ईश्वर त्याच्यावर टाकते भार, रावांचे नाव घेऊन संसाराची नौका करते पार. Thank you. Video आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका.